Ratnagiri जिल्ह्यातील कोकणचं मिनी महाबळेश्वर अशी ओळख असलेल्या दापोलीमध्ये पुन्हा एकदा पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहेत. दापोली तालुक्यासह Ratnagiri जिल्ह्यातले सर्वच धबधबे आणि समुद्र किनाऱ्यांवर पर्यटकांची गर्दी आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर Ratnagiri जिल्हा कोरोनाच्या तिसऱ्या टप्प्यात आहे. कोरोनाबाधित रुग्णांची संख्या दिवसागणिक वाढतीये, तर दुसरीकडे पर्यटक आणि नागरिक मात्र बेफिकीरपणे फिरताना दिसत आहेत. अनेक जण नियम देखील पाळत नाहीयेत आणि या जिल्ह्यातला धोका त्यामुळे आता आणखी वाढतो की काय अशी भीती देखील व्यक्त होतीये. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेऊया. शिवाजी गोरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. शिवाजी, दापोलीमध्ये पर्यटक आता पुन्हा एकदा गर्दी करू लागल्याचं दिसतंय आणि रत्नागिरीमधल्या बहुतेक पर्यटन स्थळांवर अशीच काहीशी परिस्थिती असल्याचं दृश्य दिसतंय. शिवाजी, काय सांगता येईल त्याबद्दल?
नक्कीच Ratnagiri जिल्ह्यातल्या सर्व समुद्रकिनाऱ्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येऊन दाखल झालेले आहेत. काही निर्बंध शिथिल केल्यानंतर पर्यटकांनी कोकणच्या समुद्रकिनाऱ्यावरती ही गर्दी केलेली आहे. नियमांचं उल्लंघन करून अनेक ठिकाणी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. सर्वच समुद्रकिनाऱ्यावरती किंवा जे धबधबे आहेत, निसर्ग सौंदर्याने नटलेले धबधबे आहेत, त्या धबधब्यावरती अनेक पर्यटक येऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करतायत. जिल्ह्यामध्ये एकतर कोरोनाचा धोका वाढलेला आहे आणि दुसरीकडे बाहेरून येणारे जे पर्यटक आहेत ते अशा प्रकारे नियमाचं उल्लंघन जर का करत असतील तर या ठिकाणचे जी परिस्थिती आहे आणखी गंभीर बनेल आणि कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येमध्ये पुन्हा भर पडेल अशी चिंता सुद्धा व्यक्त होते आहे. जिल्ह्यातल्या आता सर्व जे सीमा होत्या त्या ओपन करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळेच कुठेतरी आता पर्यटक थेट Ratnagiri जिल्ह्यामध्ये प्रवेश करतायत, समुद्रकिनाऱ्यावर येऊन पर्यटनाचा आनंद लुटतायत, परंतु त्रिसूत्रीचा अवलंब मात्र या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. आज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक दाखल झालेले आहेत. उद्या सुद्धा पुन्हा अशाच प्रकारचे पर्यटक या जिल्ह्यामध्ये असणार आहेत. 2 दिवस या जिल्ह्यामध्ये शनिवार आणि रविवार पर्यटकाची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. समुद्रकिनारे आता फुलून गेलेले आहेत. काही निर्बंध शिथिल करण्यात आल्यानंतर पर्यटक आपोआपच या जिल्ह्यामध्ये प्रवेश करतायत आणि मोठ्या प्रमाणामध्ये नियमांचं उल्लंघन केलं जातंय.
हां
कुठेही पोलीस त्यांना अडवत नाही. स्थानिकांना मात्र पोलीस यापूर्वी अडवत होते किंवा पर्यटकांना यापूर्वी अडवत होते, परंतु आता कोणत्याही पोलीस चेकपोस्टवरती पोलीस नसल्यामुळे जे पर्यटक आहेत ते थेट जिल्ह्यामध्ये येत आहेत. सगळीकडेच फिरून परत आपल्या जिल्ह्यामध्ये परत निघून जात आहेत. परंतु त्यामुळेच कुठेतरी आता आजूबाजूचे जे जिल्हे आहेत, लागून असणारे जिल्हे, सातारा असेल, कोल्हापूर असेल, या जिल्ह्यामधली सुद्धा कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढलेली आहे.
हां
आणि Ratnagiri आणि सिंधुदुर्ग, रायगड हे कोकणमधले जे 3 जिल्हे आहेत, या 3 जिल्ह्यातली सुद्धा कोरोनाबाधित रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते. त्यामुळे त्या पट्ट्यामध्ये कोरोनाचा धोका अधिक वाढलेला आहे. त्यामुळे कुठेतरी नियम कडक करण्याची गरज आहे. लोकांना आव्हान वारंवार करण्यात येते. प्रशासन त्यांना आवाहन करतोय, परंतु आपण News18 लोकमतच्या माध्यमातून सुद्धा वेळोवेळी आवाहन करतोय, परंतु लोक मात्र बेफिकीरपणे फिरतायत, बाजारामध्ये गर्दी करतायत.
हां,
पर्यटक जे बाजारामध्ये आल्यानंतर विना मास्क पर्यटक आपल्याला फिरायला पाहतोय आपण समुद्र किनाऱ्यावर.
बिलकुल. या अशाच हौशी पर्यटकांना आवरण्याची गरज आहे आणि त्यांच्यावर खरं तर कारवाई करण्याची गरज आहे असंच म्हणावं लागेल शिवाजी, कारण कोरोनाचा प्रादुर्भाव जर वाढला तर कदाचित तो नियंत्रणात आणणं फार कठीण जाईल, निर्बंधांमध्ये आणखी कठोरता आणावी लागेल आणि ते कुणालाच आवडणारं नाही, परवडणारं देखील नाही. त्यामुळं आत्ताच पर्यटकांनी या अशा पर्यटनस्थळी गर्दी करणं थांबवलं पाहिजे. एक ब्रेक आपण घेणार आहोत मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये. ब्रेकनंतर इतर महत्त्वाच्या बातम्या बघूया. बघत रहा News18 Lokmat.